बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन 15 किलो आहे, तर पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन 9 किलो आहे, तर रिकाम्या बादलीचं वजन किती असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा? मित्रांनो, या प्रश्नाला दोन पद्धतीनं सोडवता येईल. जसं की प्रश्नामध्ये रिकाम्या बादलीचं वजन किती असा प्रश्न, तर त्याचं सूत्र असं, रिकाम्या बादलीचं वजन बराबर 2 गुणिला अर्ध्या बादलीचं वजन वजा पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन. प्रश्नामध्ये रिकाम्या बादलीचं वजन किती असा प्रश्न. आता बघा, सूत्रामध्ये 2 मांडा. अर्ध्या बादलीचं वजन, पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन किती हो? 9 किलो. यामधून वजा काय करायचं, तर पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन अर्थात 15 किलो. मग आता इथं 2 गुणिला 9 म्हणजे 9 दोन्ही 18 किलो, इथं वजाबाकी 15 किलो म्हणजे 18 मधून 15 गेले 3 किलो हे रिकाम्या बादलीचं वजन पहिल्या सूत्रानुसार मिळत आहे. आता सूत्र 2 बघा, रिकाम्या बादलीचं काय हो वजन, आणि दुसरा भाग बादलीतील पाण्याचे वजन. रिकाम्या बादलीचं वजन एक्स समजा आणि बादलीमध्ये जे काही पाणी आहे ते पाणी म्हणजे वाय समजा. आता पहिलं वाक्य, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन 15 किलो. मग आता समीकरण तयार करा पहिल्या वाक्याचं, अर्थात एक्स अधिक वाय बराबर 15 किलो हे समीकरण 1 तयार झालं. एक्स ही रिकामी बादली अर्थात रिकाम्या बादलीचं वजन आणि वाय हे बादलीतील पाण्याचं वजन.
पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन 15 किलो. हे समीकरण 1. आता दुसरं विधान समीकरणबद्ध करा. पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन 9 किलो. पाण्यानं बादली अर्धी जरी भरली तरी जे काही बादलीचं वजन आहे त्या वजनामध्ये घट येणार नाही किंवा वाढ होणार नाही. बादली तीच आहे, त्या बादलीचं वजन अर्थात रिकाम्या बादलीचं वजन तेच अधिक स्वरूपात या पाण्याच्या वजनामध्ये झालेला बदल. पाण्याने अर्ध्या भरलेल्या, मग आता पाण्याने अर्धी भरली अर्थात त्या बादलीमध्ये अर्धी बादली पाणी आहे. पूर्ण भरलेल्या बादली, पूर्ण भरलेल्या पाण्याचं वजन वाय, बादली पाण्यानं अर्धी भरली म्हणून इथं वाय छेदस्थानी 2, हे त्या बादलीतील पाणी अर्ध म्हणून वाय छेदस्थानी 2. पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन आहे 9 किलो. इथं हे समीकरण 2 तयार होत आहे, लक्ष द्या लेकरांनो. एक्स अधिक वाय छेदस्थानी 2 हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. जरा बारकाईनं लक्ष देऊन ऐका, काही महत्वाच्या टिप्स गोष्टी असतील तर त्या काही लिहून घेतल्या पाहिजे. ओके, एक्स अधिक वाय छेद 2 हा आहे पूर्णांक युक्त अपूर्णांक. याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, जसे की 2 गुणिला एक्स 2 एक्स, त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेदस्थानी 2 जसेच्या तसे, समोर 9 किलो. आता 2x अधिक y हे पद असेच राहू द्या, 9 कडे जाताना 2 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. म्हणजे 2x अधिक y बराबर हा गुणाकार किती हो, 9 दोन्ही 18 किलो. हे लेकरांनो समीकरण 2 तयार झालं. आता काय करायचं बघा, ह्या दोन्हीही पद्धती मी तुम्हाला सांगत आहोत. आता काय करायचं सर, समीकरण 2 हे समीकरण 1, समीकरण 2 मधून मित्रांनो लक्ष द्या, समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करा. लक्ष द्या. समीकरण 2 आहे 2x अधिक y, 2x अधिक y बराबर 18 किलो. हे समीकरण 2 सर. समीकरण 1 आहे x अधिक y बराबर 15 किलो. हे समीकरण एक. यांची वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह, हे वजा चिन्ह आणि हे सुद्धा वजा चिन्ह. इथं पूर्वीचं चिन्ह अधिक होतं, आता वजा करायचं. हे एक समीकरण म्हणून चिन्ह वजा. आता ते अधिक राहिलं नाही. मग आता अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, मात्र संख्या जर सारख्या असतील तर. मग हे वाय वाय कटले, दोन एक्स मधून एक्स गेला, राहिला एक्स. समोरील ही वजाबाकी, 18 मधून 15 गेले 3, आणि हे एकक आहे किलो. एक्सची किंमत 3 किलो. एक्स म्हणजे काय? तर रिकाम्या बादलीचं वजन किती काढण्यासाठी आपण गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नाचं उत्तर लेकरांनो मिळालं. अर्थात केवळ केवळ रिकाम्या रिकाम्या बादलीचं वजन किती हो? 3 किलो. हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके. रिकाम्या बादलीचं वजन, रिकाम्या भांड्याचं वजन आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.